पुण्यामध्ये काँग्रेसमधील नाराजी उफाळून आलेली आहे. पुण्यामध्ये निष्ठेची हत्या असं व्हॉट्सअॅप स्टेटस ठेवून congress नेते Aba Bagul यांनी त्यांची नाराजी उघडपणे दाखवून दिली आहे. रवींद्र धंगेकरांना उमेदवारी दिल्यामुळे Aba Bagul यांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांचं आता टेन्शन वाढलंय. पाहूया.
पुण्यात निष्ठेची हत्या हे शब्द आणि काँग्रेसचा पंजा स्टेटसला ठेवून Aba Bagul यांनी त्यांची खदखद व्यक्त केली. रवींद्र धंगेकर यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच पक्षातील नाराजी नाट्य समोर आले. काँग्रेसचे नेते आणि 7 टर्म नगरसेवक असलेले Aba Bagul यांच्या व्हॉट्सअॅप स्टेटसमुळे पक्षात सर्व काही अलबेल नसल्याचं स्पष्ट झालंय. Aba Bagul काँग्रेसकडून लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, मात्र काँग्रेसनं रवींद्र धंगेकरांना उमेदवारी जाहीर केली. विधानसभेच्या पोटनिवडणुकीत कसबा मतदारसंघात रवींद्र धंगेकरांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. धंगेकरांना आधी विधानसभा आणि आता लोकसभेची उमेदवारी दिल्यामुळे बाहेरून आलेल्यांना पक्षात लवकर संधी दिली जात असल्याचा मुद्दा निष्ठावंतांनी उपस्थित केला. त्यामुळे काँग्रेसची डोकेदुखी वाढली आहे.
माझा प्रचार गेली 30 वर्ष चालू आहे. मी रस्त्यावरून काम करणारा कार्यकर्ता आहे. ते आत्ता उमेदवारी दिल्यानंतर रस्त्यावर दिसायला लागलेत. मी 30 वर्ष रस्त्यावर आहे. पुणेकर जिंकणार आहेत आणि मी पुणेकरांचा उमेदवार आहे.
जे आता विद्यमान आमदार आहेत, अजून त्यांच्या आमदारकीचा टर्नओव्हर अजून पुढे आहे, टॅनओव्हर त्यांचा जायचा आहे. त्या टॅनओव्हरमध्ये तुम्ही त्यांना असताना परत त्यांना लोकसभेचं तिकीट देताय. मग निष्ठावंतांनी 40 वर्ष निष्ठा राखून काय उपयोग आहे?
काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य उफाळून आलेलं असतानाच दुसरीकडे वसंत मोरेंनी जोरदार तयारी सुरू केली. मनसेला जय महाराष्ट्र करणारे वसंत मोरेंना हातोडा चिन्ह हवंय. हातोडा हाती घेऊन पुणे लोकसभा मतदारसंघात राजकीय तोडफोड करण्यासाठी सज्ज असल्याचं वसंत मोरेंनी सांगितलंय. तर याच मतदारसंघातून भाजपकडून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. महायुतीतील सर्वच पक्ष मजबूतीनं सोबत असल्यामुळे मुरलीधर मोहोळ यांनी प्रचाराचा धडाका उडवून दिला. भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या जगदीश मुळीक यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन नाराज नसल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते एकजुटीने प्रचारात उतरलेत.
ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. देश कोण चालवणार, देशाचं नेतृत्व कोण करणार, अशी निवडणूक आहे. त्यामुळे पुणेकर नक्कीच देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता ज्या नेत्यामध्ये आहे ते मोदीजी आहेत. आणि शिवाय मोदीजींनी जे पुण्यासाठीचं योगदान आहे, जे देशभरामध्ये त्यांनी एक 10 वर्षात केलेलं काम आहे, हे सगळं पाहता निश्चितपणे आम्हाला काहीच अडचण वाटत नाही. अगदी सोपा आमचा विजय आहे.
मी निवडणूक लढणार या विषयावरती स्टिक होतो, मी ठाम होतो आणि आज सुद्धा मी त्याच विषयावरती ठाम आहे. त्यामुळे वसंत मोरे निवडणुकीला असताना कोणतीही निवडणूक Pune शहरामध्ये एकतर्फी होणार नाही याची मी खात्री देतो.
निष्ठावंतांना न्याय देणार नसाल तर न्याय यात्रेचा उपयोग काय, असा रोखठोक सवाल Aba Bagul यांनी उपस्थित केला. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असतानाच Aba Bagul यांनी congress आणि महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढवली आहे. आता काँग्रेसचे नेते Aba Bagul यांचं कशा प्रकारे समाधान करतात यावर बरीच राजकीय समीकरणं अवलंबून असणार आहेत. Bureau report, news18 Lokmat.